नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होतात तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपलं ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं नातं एकदम असं छान झालेलं आहे, कारण अर्णवला ईश्वरीचं प्रेम समजते आणि ईश्वरीला अर्णवचं प्रेम समजते, म्हणून मात्र दोघेही खूप खुश असतात. आता अंजली त्यात म्हणत असते की हे बघा, अरे चिंटू, ईश्वरी तुला खरंच खूप समजायला लागली आणि ईश्वरीला तू इतकं काही अगदी सरप्राईज दिले, परंतु तरीसुद्धा आता तू ईश्वरीला काहीतरी छान असं सरप्राईज द्यावं. म्हणजे आता असं छान सरप्राईज दे की तू तिला आत्तापर्यंत कुठेही बाहेर अरे जेवायला घेऊन गेलेला नाही, त्यामुळे कुठेतरी तुम्ही डेटवर जा. आता मात्र अर्णव बरोबर शक्कल लढवतो. नम्रता आणि आकाश मात्र आता ईश्वरीला तयार करतात, कारण ईश्वरीला आता अर्णवसोबत जाण्यासाठी कसं तयार करायचं हे नम्रतेला माहिती असतं. म्हणून नम्रता आता लगेच अर्णवला सांगत असते की जीजू काही टेन्शन घेऊ नका, मी ईश्वरीला लगेच तयार करते. आता मात्र ईश्वरी आणि अर्णव हे डेटवर जायला अगदी तयार होतात. त्यात म्हणजे आता ईश्वरीने खास करून आता अर्णवसोबत अगदी छान जाण्यासाठी तयार झालेली असते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी ही आपल्या स्कूटीवर अर्णवला आता मागे बसून घेऊन जाते. आता दोघेही छान असे खूप खुश असतात, अगदी जाताना मस्त असं एन्जॉय करतो. आणि तेवढ्यात आता अर्णवला असं वाटतं की ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवू किंवा नको ठेवू, म्हणून ईश्वरी आता अगदी थांबते आणि अर्णव सरांना म्हणते की हे बघा सर, काही हरकत नाही, तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवू शकतात. त्यानंतर मात्र आता लगेच अर्णव हा ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवतो. दोघे आता अगदी छान असा छान बाईकवर प्रवास करतात, इतके छान असतात, अगदी ते निसर्गाचा आनंद घेत असतात. त्यानंतर मात्र आता एका ठिकाणी येऊन जेव्हा ते थांबतात, कारण आता अर्णवने मात्र लावण्याने जो काही अगदी प्लॅन केलेला असतो, लावण्य म्हणलेले असते की आता मी तुमच्यासाठी आता हा डेट प्लॅनिंग करते, मी केली तर चालेल ना अर्णव? आता अर्णव आणि ईश्वरी मात्र अगदी हो असं म्हणतात, परंतु आता अर्णवने दुसरीकडेच आता ही डेट एन्जॉय केलेली असते. त्याने अगदी एका ठिकाणी मस्त त्याला अगदी म्हणजे साजेसं असं हॉटेल आहे तर ते खूप आवडते, तेथे छान असं लायटिंग वगैरे खूप काही असते आणि ईश्वरीलाही नक्की आवडेल हे अर्णवला माहिती असतं. आता ईश्वरीने अगदी हो म्हटलेलं असतं. ईश्वरी म्हणते की सर अहो खरंच हॉटेल तर खूपच छान आहे आणि येथे मात्र आपल्याला खरंच काहीतरी सगळं खास असं मिळू शकेल. त्यावर त्या लगेच ही लावण्य आहे तर लावण्य मात्र आता इकडे वाट पाहत असते. नक्की आता तिला असं वाटतं की आता आपण जो काही प्लॅन करायचा आहे राकेशला अगदी मिळून तिने हा प्लॅन केलेला असतो आणि आता अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांना धडा शिकवण्यासाठी त्यांनी हा प्लॅन केलेला असतो आणि हा प्लॅन मात्र त्यांचा फ्लॉप झालेला असतो, कारण अर्णव आणि ईश्वरी यांची डेट मात्र इकडेच एन्जॉय झालेली असते. आता मात्र त्यानंतर आता जेव्हा ईश्वरी आणि अर्णव हे घरी येतात, दोघे खूप खुश असतात. तिकडे लावण्याचा तर खूप असा जळफाट झालेला असतो आणि राकेशचा सुद्धा. राकेशला असं वाटतं की आता आपण जे काही प्लॅन करतो ते प्रत्येक प्लॅन मात्र आता फ्लॉप होतात. आता काहीतरी आपल्याला असा प्लॅन करावा लागेल की जेणेकरून आता ईश्वरी आणि अर्णव हे दोघे एक आता वेगळे होतील, काहीतरी असं खास करावंच लागेल. तर आता मात्र लावण्य आणि वल्लरी एका रूममध्ये आलेले असतात. आता लावण्य म्हणत असते की हे बघा वल्लरी मामी, आता ही ईश्वरी दिसते तशी साधी नाही. आत्तापर्यंत आपण तिला अगदी अर्णवपासून दूर करण्यासाठी खूप काही प्लॅनिंग केले. इकडे मात्र लावण्याने हा प्लॅन करून ठेवलेला असतो की एका हॉटेल आता तिने ह्या अर्णव ईश्वरीसाठी बुक केलेलं असतं आणि तेथील वेटरला हाताला धरून ती म्हणते की हे बघा आता मात्र जे कपल्स तुमच्या हॉटेलमध्ये डिनरसाठी येणार आहे डिनर डेटला, त्यांच्यासाठी छान असं सरप्राईज त्यांना द्यायचं आणि जी मुलगी आहे तर तिच्या सरबतामध्ये मात्र तुम्ही गुंगीचं औषध मिक्स करायचं किंवा ड्रिंक्स मिक्स करायची. जर ही ईश्वरी दारू प्याली तर मात्र अर्णवचा सगळ्यांच्या समोर अपमान करेल, वाटेल तसं मात्र ती सर्वांच्या समोर बोलेल आणि आता आपल्याला हेच हवं आहे. यासाठी मात्र ती काही पैसे त्या वेटरला देऊ करते, परंतु तो वेटर म्हणतो की नाही मॅडम हे बघा असं जर केलं तर माझी नोकरी जाऊ शकते, कारण आमच्या इथे सगळे हे अगदी सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज मला असं काही करायला सांगू नका. लावण्य खूपच तापते. लावण्य त्या माणसाला म्हणते की हे बघ तुला पैसे घ्यायचे आहेत का, जे काम मी तुला सांगते ते काम तुला करावं लागेल. आता शेवटी तो माणूस पैसे घेतो आणि पैसे घेऊन मात्र तो लावण्याने त्याला जे सांगितलेलं आहे ते करण्याचं ठरवतो. तर आता इकडे लावण्य वाट पाहत असते. लावण्य आता ए आरला खूप फोन करते, परंतु अर्णव आणि ईश्वरी मात्र मस्त बाईकवर आता अगदी येत असतात. ईश्वरी अर्णवला म्हणते की अर्णव सर तुम्हाला आठवते का, एकदा मात्र मी तुम्हाला अगदी ऐन मोक्याच्या वेळेस कंपनीत घेऊन आले होते, कारण जेव्हा तुम्हाला येण्यासाठी काही अगदी तुमची बाईक ही सुरू होत नव्हती स्टार्ट आणि तुम्ही अगदी थकून गेला होता, त्यावेळेस मात्र मी तुम्हाला बाईकवरून आणून आता इथे कंपनीत सोडले होते. आणि आता अर्णव म्हणतो की ईश्वरी अगं तुझ्याबरोबर घालवलेला प्रत्येक क्षण मी कसा विसरेल. आणि आता मात्र ईश्वरी इतकी खुश असते. तर इकडे आता नम्रता नम्रता मात्र ही आकाशला फोन करते. आकाशला फोन करून आता ते दोघेही छान असे गप्पा करत असतात. त्या दोघांना असं वाटत असतं की नक्की आता आपण एकमेकांना इतकं ओळखतो, एकमेकांना समजून घेतो, एकमेकांच्या गोष्टी आहे तर एकमेकांशी शेअर करतो. आता नम्रता ही आकाशबद्दलच विचारच करत असते. तर आकाश डायरेक्ट आता नम्रताला विचारतो की अगं हे बघ नम्रता, आपल्याला कधी अगदी डेटवर जायचं आहे, तू माझ्याबरोबर ट्रीटला केव्हा येशील? आता नम्रता म्हणते की आकाश सर काय बोलतात तुम्ही? आकाश म्हणतो की हो नम्रता, आजपर्यंत मी तुला कधीही प्रेमाचं प्रपोज केलं नव्हतं, पण मी तुला आज खरं सांगतो की मनापासून मी तुझ्यावर प्रेम करतो आणि दादासारखं आणि ईश्वरीसारखं मला नाही करायचं, कारण जे आहे ते प्रेम मी तुला आज व्यक्त करतोय. आता नम्रता लाजते. नम्रता म्हणते की हे बघा आकाश सर, मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगते आणि आज मात्र माझ्या मनात सुद्धा तुमच्याविषयी प्रेम आहे, पण ते प्रेम मात्र घरच्यांना स्वीकारून झालं पाहिजे. जर घर तुमच्या घरच्यांनी मला स्वीकारलं नाही तर मात्र हे प्रेम करून काय उपयोग. आता मात्र मी माझ्या माझ्या आईबाबांचा आता जास्त आपण नाही स-, सहन करू शकत. एकतर ईश्वरीलाच आता इतका त्रास सहन करावा लागला आणि त्यात म्हणजे आईबाबांना जर आणखीन त्रास झाला तर मी कसा सहन करू. आकाश म्हणतो की नम्रता तू काही काळजी करू नकोस. अगं ईश्वरी जशी वहिनी या घरामध्ये सून म्हणून आली तशी तू सुद्धा या घरामध्ये सून म्हणून येशील. त्यानंतर आता इकडे हे दोघं बाईकवर येता येता मात्र आता मस्त एका ठिकाणीच थांबतात. लावण्याने बुक केलेलं आहे त्या हॉटेलचं मात्र आता अर्णवच्या लक्षात राहत नाही. अर्णव ईश्वरीला घेऊन आता एक वेगळ्याच अगदी मस्त हॉटेलवर येतो. आता ते हॉटेल मात्र ईश्वरीला खूप छान आवडतं. ईश्वरी म्हणते की अर्णव सर काय किती छान आहे हॉटेल. आता अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, अगं तू जे काही अगदी आज मला मागशील तर ते मी तुला सगळं द्यायला तयार आहे. सांग ईश्वरी तुला काय सरप्राईज हवं आहे. आता ईश्वरी बोलून जाते की अर्णव सर सरप्राईज, अहो आत्ता तर माझा बर्थडे येतोय आणि तुम्ही मला खास सरप्राईज बर्थडेलाच द्या. आता अर्णव म्हणतो की काय बोलतेस ईश्वरी, अगं तुझा बर्थडे आणि मला तर माहितीच नव्हतं की तुझा बर्थडे केव्हा असतो. ईश्वरी म्हणते की अहो सर खरंच मी सुद्धा आता म्हणून गेले, मी तर तुम्हाला सांगणारच नव्हते, कारण अगदी सरप्राईज मला अगदी तुम्हाला द्यायचं होतं आणि तुमच्याकडून सरप्राईज घ्यायचं होतं. अर्णव म्हणतो की ईश्वरी तू काही काळजी करू नको, आता हा जो तुझा येणारा अगदी बर्थडे आहे तर तो अगदी आयुष्यभर तुझ्या लक्षात राहील, इतका छान आपल्याला सेलिब्रे सेलिब्रेट करायचा आहे. तर आता मात्र मी तुला ज्या बर्थडेचं खास सरप्राईज देणार आहे तर ते मात्र सरप्राईज असेल. आता ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी म्हणते की अर्णव सर आहो त्यात काय, मी तर तुम्हाला बर्थडेबद्दल सांगणारच नव्हते, परंतु बोलता बोलता मी म्हणून गेले. अर्णव आता ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी अगं तू मला हक्काचा नवरा मानतेस, मग तू म्हणजे मी तुझ्यासाठी जे काही केलंस तर ते हक्काने एक नवरा म्हणूनच करतो. माझं ते कर्तव्य आहे की तू माझी बायको आहे, मग तुला काय असं अगदी सरप्राईज हवं आहे तर ते मला सांग. अगदी महागातलं महाग जरी असेल तरीसुद्धा ते सरप्राईज मी तुला देणार आहे, तू काही टेन्शन घेऊ नको. ईश्वरीला असते. ईश्वरी म्हणते की सर काय बोलतात. आता अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, आत्तापर्यंत मी तुला बोलून नाही दाखवले, परंतु आज मी तुला एक गोष्ट बोलून दाखवतो, कारण मी मनापासून तुझ्यावर प्रेम केलं होतं. जेव्हापासून तू माझ्या आयुष्यामध्ये आलीस तर त्याचे काही क्षण सोडता मात्र मी तुझ्या प्रेमात पडलो होतो. आपल्यामध्ये जे काही मिसअंडरस्टँडिंग होत गेली आता त्यामुळे मात्र आपणही दूर होत गेलो, पण तरीसुद्धा नात्याने आपण अगदी एकमेकांच्या जवळ आलो. आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर खरंच मलासुद्धा मनातून तुम्ही खरंच खूप आवडत होतात. माझं मन तुम्हाला हे सांगण्यासाठी अगदी तयार होत नव्हतं आणि मला मनातून तर ते सांगायचं होतं, परंतु मी ते व्यक्त कसं करणार होते हे मला काही कळत नव्हते. परंतु अर्णव सर खरंच तुम्ही मनाने खूप चांगले आहात आणि माझी खरंच खूप तुम्ही काळजी घेतात. आणि आता अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, आता काहीही घाबरायचं कारण नाही, त्या राकेशला आपण धडा शिकवूयात. आपण जर दोघं प्रेमाने एकत्र आलो तर त्या राकेशला धडा शिकवण्यात काय अगदी वेळ आपल्याला लागतो. अंजली ताईंचा नवरा म्हणून आपण त्याला सोडतो, परंतु अंजली ताईंना त्रास जर झाला तर ते मी नाही सहन करू शकणार, असे ईश्वरी आता अर्णवला म्हणत असते आणि अंजली ताईंची जबाबदारी ही आपल्यावर असेल. त्यानंतर मात्र आता लगेच अर्णव आणि ईश्वरी छान असे आईस्क्रीम वगैरे खातात, छान मस्त तिथे एन्जॉय करतात. आता ईश्वरी सगळ्यांच्या समोर माझा हक्काचा नवरा हक्काचा नवरा म्हणून अगदी म्हणत असते आणि तसतसे अर्णवला खूप छान वाटत असते. तेथील आलेल्या डेटवर बायकांच्या अगदी नाकावर टिचून अर्णव सर माझे नवरा म्हणून अगदी दिमाखात सांगत असते. आता मात्र ईश्वरीकडे बघून अर्णवला खूप छान वाटत असतं. अर्णव आता मनात ठरतो ठरवतो काही झाले तरी ईश्वरीला मात्र आता जे काही तिचं बर्थडेचं सरप्राईज द्यायचं आहे तर ते अगदी धूमधडाक्यात. ईश्वरीने आत्तापर्यंत तिचा बर्थडे अगदी कोणताही साजरा केला नसेल असा बर्थडे आपण तिचा साजरा करायचा आहे, कारण ते आपलं कर्तव्य आहे आणि खास असं सरप्राईज तिला द्यायचे आहे. म्हणून आता एक छान असा सोन्याचा हार तो करणार असतो आणि ईश्वरीला मात्र अगदी प्रेमाने ते गिफ्ट तो देणार असतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी इकडे खूप खुश असते. ईश्वरी आता इतकी खुश असते की तिला असं वाटतं की खरंच अर्णव सर आपल्या नशिबात आले, आपलं भाग्य उजळलं, आपण खरंच खूप नशिबान आहोत की अर्णव सरांसारखे पती तिला मिळाले. म्हणून ती अर्णवचे खूप आभार मानत असते आणि देवाचे सुद्धा. ईश्वरीला इतका आनंद होतो. त्यानंतर आता ईश्वरी अर्णवला म्हणते की हे बघा, आपण आई आणि बाबांकडे जाऊयात, बरेच दिवस झाले बाबांना भेटले नाही. आता अर्णव म्हणतो की ठीक आहे ईश्वरी, जशी तुझी मर्जी. म्हणून आता अर्णव आणि ईश्वरी मात्र बाबांना भेटायला सुप्रियाच्या घरी येतात. सुप्रिया त्यांना पाहून खूपच खुश होते आणि आता तिकडे लावण्या मात्र पूर्णपणे वाट बघून थकून गेलेली असते, कारण ईश आता अर्णव तिचे कॉलसुद्धा उचलत नाही आणि ती पूर्णपणे वैतागून जाते. तर तिकडे मात्र जी धमाल मात्र त्यांना करायची असते तर ती अर्णव ईश्वरीने करून शेवटी आपल्या बाबांच्या घरीसुद्धा ते आलेले असतात आणि बाबांना आता बघून ईश्वरीला खूप आनंद होतो. ईश्वरीसुद्धा खूप खुश असते आणि नम्रता हे सगळेजणी खूप खुश असतात. नम्रता आता ही म्हणत असते की अगं ईशू, खरंच आता तुझा बर्थडे येतोय आणि तुझ्या बर्थडेला मला छान असं सरप्राईज प्लॅनिंग करावं लागेल. अर्णव म्हणतो की हो ना, हे बघ नम्रता, मला सुद्धा ईश्वरीला छान असं गिफ्ट द्यायचं आहे, नक्की ते गिफ्ट तिला काय आवडते ते तुम्हाला सांग. आता ईश्वरी म्हणत असते की हे बघ नम्रता, तू अर्णवला काही सांगायचं नाही, ए आरला जर तू काही सांगायचा प्रयत्न केलास तर मी तुला नाही सोडणार. आता नम्रता म्हणते की हे बघ ताई, अगं तू काय बोलतेस. आता नम्रता आणि आता ह्या ईश्वरी एकमेकांना घट्ट मिठी मारत अगदी भेटतात. दोघी आता खूप खुश असतात. त्यानंतर मात्र अर्णव वाढदिवसाची अगदी धमाल अशी तयारी करणार असतो, जेणेकरून ईश्वरीला हे सर्व काही आवडेल आणि छान असा सरप्राईज तो आता बर्थडेचा देण्याचा ठरवतो. तेव्हा मित्रांनो, अर्णव ईश्वरीचा बर्थडे कसा सेलिब्रेट करतो आणि ईश्वरीला खास सरप्राईज कसं देतो हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.